ईद अगोदरच नागपूरमध्ये मोठी कारवाई. गांधीनगर कामठी भागातून तब्बल दोनशे जनावरांची बेकायदेशीर बंदिस्त अवस्थेतून सुटका करण्यात आली असून ही मोहीम झोन पाच चे DCP Niketan Kadam यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. जुन्या आणि नवीन कामठी प्रभागातील पोलीस अधिकाऱ्यांनी भाजी मंडईजवळ छापा टाकत ही बेकायदेशीर जनावर वाहतूक उघडकीस आणली. जनावरांना अत्यंत अमानवी अवस्थेत ठेवण्यात आले असून त्यांच्या वाहतुकीसाठी वापरण्यात आलेली वाहने पोलिसांनी सध्या ताब्यात घेतली असून मालक अद्याप फरार आहे. या प्रकरणात प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येणार असून संबंधितांवर भारतीय दंड संहितेतील कलमानुसारही कारवाई होईल. ईद उल अदा दरम्यान जनावरांची बेकायदेशीर तस्करी मोठ्या प्रमाणावर होते. त्याला आळा घालण्यासाठी Nagpur Police सध्या अधिकच सतर्क आहेत. याआधीच पोलिसांनी सात तस्करांना पंधरा दिवसासाठी हद्दपार केले होते. ही कारवाई त्याच साखळीतील पुढील पाऊल आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
कोम्बिंग ऑपरेशन राबवत होतो. त्यामध्ये मुख्यत्वे करून कामठी या शहरावर आपला फोकस होता आणि तिथून नेहमी तक्रारी येत असतात गोवंश तस्करीच्या आणि हत्येच्या. तर आपण काल दुपारपासून तर रात्री जवळपास तीन वाजेपर्यंत एक कोम्बिंग ऑपरेशन तिथे राबवलेलं आहे. त्यामध्ये आपण जवळपास चारशे जे गोवंश जनावर आहेत ते चेक केलेले आहेत. त्याच्यामध्ये जे दुधाळ होते किंवा ज्यांचे मालक होते, ज्यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट्स होते ते सोडून इतर जवळपास अडीचशे जे असे जनावर जे अमानुषपणे डांबून ठेवण्यात आलेले होते, असे आम्ही जवळपास तेरा जागा आयडेंटिफाय केल्या आणि तिथून त्यांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे आणि त्यांना गोशाळेमध्ये तिथून ट्रान्सफर करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण गुन्हा देखील दाखल केलेला आहे. जवळपास हा फक्त जनावरांचाच जवळपास चोवीस लाखाचा जो मुद्देमाल आहे गोवंशाचा, तो आपण सेफली रेस्क्यू केलेला आहे कालच्या कारवाईत.
सर, ही कारवाई अशीच सुरू राहणार आहे का? कारण ईदच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात गोवंश कापल्याची माहिती वारंवार पुढे येते.
अगदी बरोबर आहे. आम्ही याच्या आधीही स्पष्ट केलेलं आहे सीपी सरांच्या मार्गदर्शनात की ज्या गोष्टी अवैध आहेत, इलिगल आहेत, त्या कुठल्याही प्रकारे खपवून घेतल्या जाणार नाही आणि ही कारवाई अशीच कंटिन्यू राहणार आहे. जे कोणी अशा अवैध कारवायांमध्ये स्पेशली आता बकरीच्या अनुषंगाने जर गोवंश हत्या अशा अवैध कारवाईमध्ये जर कोणी सहभागी असेल तर नक्कीच आम्ही ठिकठिकाणी ऑलरेडी नाकाबंदी देखील लावलेली आहे आणि आज रात्री देखील आम्ही विविध ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन घेणार आहोत, जिथे आम्हाला संशय आहे की अमानुषपणे गोवंश डांबून ठेवण्यात आलेला आहे.
सर, काही आरोपींना तडीपार देखील या अनुषंगाने आपण केलेला आहे, काय
नाही, यामध्ये आपण नेहमीच हे जे हॅबिच्युअल ऑफेंडर्स आहेत ते एकाच प्रकारचे गुन्हे करत असतात, त्यांच्यावर विविध प्रतिबंधक कारवाई करत असतो. त्याच्यामध्ये एक तडीपार आहे आणि हा गुन्हा दाखल केल्यानंतर आपल्याकडे आतापर्यंत पाच आरोपी आयडेंटिफाय झालेले आहेत. त्या पाच आरोपींचा आपण प्रिव्हियस रेकॉर्ड चेक करत आहोत. ते जर प्रिव्हियस रेकॉर्ड मिळून आला तर त्यांच्यावर देखील एक कडक प्रतिबंधक कारवाई नक्कीच केली जाईल.
सर, मकोका
अ, अगदी बरोबर. आपण अ, मी तेच सांगितलं की जर प्रिव्हियस रेकॉर्ड असेल आणि ते जर मकोकाच्या अ, जे काही क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये बसत असेल तर नक्कीच आपण अ, मकोका देखील त्याच्यात इन्व्होक करणार आहोत. आणि अ, पालकमंत्री सरांची कॉन्स्टिट्युएन्सी आहे आणि याच्या आधी देखील अ, थोडं इनफेमस होतं कामठी गो गोवंश हत्येसाठी, तर, तर अ, त्यांच्याही वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभत असतं, तर त्याचाच एक भाग म्हणून आम्ही ही मोठी कारवाई केलेली आहे.